भारताचे सरन्यायाधीश संजीव खन्ना हे तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी रिटायर झाले. त्यांच्या जागी आता न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांनी भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारलाय. काल मावळते सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्या निरोप समारंभात गवई यांनी त्यांच्या भाषणाचे शेवट जय भीमच्या नाऱ्याने केला. यातून त्यांनी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या न्याय सिद्धांतावर चालणार असल्याचा स्पष्ट संदेश देशाला दिलाय. यामुळे त्यांचं कौतुकही होतंय. न्यायमूर्ती गवई हे मूळचे अमरावतीचे आहेत. ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव ते जुलै एकोणीसशे त्र्याण्णव या काळात त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात असिस्टंट गव्हर्नमेंट प्लीडर आणि ॲडिशनल पब्लिक प्रोसिक्युटर या पदावर काम केलं आहे. सतरा जानेवारी दोन हजार सालापासून त्यांनी सरकारी वकील म्हणून काम पाहिलं. चौदा नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये न्यायमूर्ती गवई यांची मुंबई हायकोर्टात अतिरिक्त न्यायाधीशपदी नेमणूक करण्यात आली. तर चोवीस मे दोन हजार एकोणवीसला त्यांना सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश म्हणून पदोन्नती मिळाली. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश असताना त्यांनी अनेक ऐतिहासिक निकाल दिलेत. आता ते भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून काम पाहणार आहेत. नुकतीच त्यांनी सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली. हे देशाचे दुसरे दलित आणि पहिले बौद्ध सरन्यायाधीश आहेत. त्यांचा कार्यकाळ हा सहा महिन्याचा असणार आहे.